मित्र हो, औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता अशा स्वरूपाचं विधान अबू आसिम आझमींनी केलं राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर. या एका विधानानंतर संपूर्ण राज्यभरात वातावरण तणावाचं झालं आणि नागपूरच्या इतिहासामध्ये कधी नव्हे ती हिंदू मुस्लिम दंगल झाली. ही दंगल घडवणारा कोण आहे हे देखील मी आपल्याला सांगणार आहे, पण त्याच वेळी मी सगळ्यात आधी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं अभिनंदन करणार आहे आणि त्यांचं कौतुकही करणार आहे. याचं कारण असं आहे, आत्ता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी काही पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की औरंगजेबाचा प्रश्न किंवा औरंगजेबाचा मुद्दा हा आता संयुक्तिक नाहीये. यावरून आपल्या लक्षात येऊ शकेल की औरंगजेबाला उत्तम प्रशासक ठरवणाऱ्या अबू अझीम आझमी यांच्या विधानामुळे जो काही आगडोंब उसळला आणि नागपूरमध्ये कधी नव्हे ती दंगल झाली, ही दंगल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अत्यंत समंजस आणि परिपक्व भूमिकेमुळे लवकरच आटोक्यात येईल असं दिसतंय. पण आता त्याच वेळेला पोलिसांच्या समोर एक खूप मोठं आव्हान आहे. ते काय आहे, कोण आहे या दंगलीचा मास्टर माइंड, हेच मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, सध्या राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि हे अधिवेशन जेव्हा सुरू झालं त्या तीन तारखेच्याच सुरुवातीच्याच टप्प्यात समाजवादी पार्टीचे नेते आणि ज्येष्ठ संसदपटू, ज्येष्ठ सदस्य विधिमंडळाचे अबू अझीम आझमी यांनी एक वादग्रस्त विधान केलं. ते असं म्हणाले, औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता आणि त्याच्या या विधानामुळे किंवा त्याच्या त्यांच्या या औरंगजेबाच्या कौतुकामुळे म्हणा किंवा त्याच्याबद्दलच्या गौरवोद्गारामुळे म्हणा, समोरच्या बाजूला म्हणजेच सत्ताधाऱ्यांच्याकडे, भाजप आणि हिंदुत्ववादी पक्षांकडे एक आयता मुद्दा मिळाला असं आपल्याला दिसतंय. आता अबू अझीम आझमी हे ज्या वेळेला बोलले त्यानंतर त्यांना सदनातून निलंबित करण्यात आलं. त्यांच्या बाबतीत प्रचंड मोठा प्रक्षोभ उसळला विधिमंडळामध्ये आणि त्यानंतर त्यांच्यावर कारवाई झाली. पण त्यांच्यावर होणारी कारवाई ही एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला औरंगजेबाची कबर किंवा औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा हा अशा पद्धतीत तापवला गेला की तो तापता तापता सतरा मार्च दोन हजार पंचवीसला सकाळी अकरा वाजता कधी नव्हे ती नागपूरमध्ये हिंदू मुस्लिम दंगलीची ठिणगी पडली. आता ही दंगल कोणी घडवली तर ही दंगल घडवणाऱ्या तरुणाचं नाव आहे fahim khan. अडतीस वर्षाचा fahim khan हा फक्त दहावी पर्यंत शिकलाय. मागची विधानसभा निवडणूकही त्यांनी लढवली होती आणि तो मायनॉरिटी डेमोक्रेटिक पक्षाचा या भागातला प्रमुख आहे. याने काय केलं तर याने या सगळ्या विषयामध्ये सुरुवातीलाच काही लोकांना एकत्र केलं आणि त्याने औरंगजेबाबद्दलच्या घोषणाही दिल्या. औरंगजेबाबद्दलच्या घोषणा देत असताना त्याने औरंगजेब किती मोठा होता किंवा त्याचं योगदान किती होतं संपूर्ण मुस्लिम समाजासाठी, या सगळ्या गोष्टी बोलायला सुरुवात केली. त्याचे व्हिडिओ बनवले गेले आणि त्यातले काही व्हिडिओ आता हाती लागलेले आहेत. या हाती लागलेल्या व्हिडिओमध्ये हजरत औरंगजेब आलमगीर जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या होत्या आणि याच घोषणांमुळे हा सगळा वाद पेटला आणि बघता बघता नागपूरच्या वेगवेगळ्या भागांमध्ये या दंगलीचे पडसाद उमटले. याचं कारण असं आहे की जे लोक निर्दोष होते, ज्यांचा याच्याशी काही संबंध नव्हता, सामान्य नागरिकांच्या गाड्या फोडण्यात आल्या, त्याचप्रमाणे गाड्यांची जाळपोळ करण्यात आली, टायर रस्त्यावर टाकून जाळण्यात आले. आणि इतकंच नव्हे तर या फहीम खानने जे काही व्हिडिओ फुटेज बनवलं, जे काही केलं, त्यावेळेला तिथे खूप मोठ्या प्रमाणात दगडींचा साठा मिळाला, कुऱ्हाडीसारखी शस्त्र मिळाली, सळ्या मिळाल्या, काट्या मिळाल्या आणि या सगळ्या गोष्टी आता पोलिसांच्या हाती लागलेल्या आहेत. एकूण तीन पोलीस ठाण्यांमध्ये सहा एफ आय आर नोंदवले गेले आणि यामध्ये जवळपास बाराशे साठ लोकांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि यापैकी दोनशे लोकांची ओळख पटलेली आहे. काल रात्रीपर्यंत एकावन्न लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि आता साठ लोकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. नागपूर पोलिसांसाठी आता सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर नागपूर पोलिसांसाठी सगळ्यात महत्त्वाचं हे जे दंगलखोर आहेत यांची ओळख पटवणं हे आता सगळ्यात मोठं टास्क किंवा सगळ्यात मोठी कामगिरी आहे. कारण जवळपास दीडशे सी सी टी व्ही कॅमेऱ्यांमधलं फुटेज पोलिसांनी एकत्र केलेलं आहे. आणि इथे सगळ्यात महत्त्व बघा, मुंबईसारखं जे शहर आहे की जिथे याच्या आधी धार्मिक दंगे झाले होते, पण मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा लोक आता एकमेकाला शांततेचं आवाहन करतायत. लोकांनी शांत राहावं यासाठीचे प्रयत्न दोन्ही बाजूंनी केले जात आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे. कारण ज्या वेळेला ब्याण्णव त्र्याण्णवला दंगल झाली त्यावेळेला या दंगलीच्या झळा दोन्ही बाजूंना सोसाव्या लागल्या होत्या, शेकडो संसार उद्ध्वस्त झाले होते. असं सगळं नाशिक नागपूरमध्ये होऊ नये, राज्यभरात होऊ नये यासाठीचे प्रयत्न केले गेले. अशाच पद्धतीचा दंगा भडकवण्याचा प्रयत्न राजापूरमध्ये झाला होता, पण त्याच वेळेला तिथले जे नेते आहेत शिवसेनेचे निलेश राणे यांनी तिथे पुढाकार घेतला. तिथले जे स्थानिक आमदार आहेत किरण सामंत त्यांनी पुढाकार घेतला, उदय सामंतांनी पुढाकार घेतला. पण आता या सगळ्यावर एक अत्यंत महत्त्वाची, चांगली आणि तितकीच कौतुकाची गोष्ट समोर येते, ती म्हणजे नुकतीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पत्रकार परिषद संपली आणि त्यांच्या पत्रकार परिषदेमधून एक महत्त्वाचा मुद्दा मांडण्यात आलाय. तो काय आहे तर औरंगजेबाची कबर किंवा औरंगजेबाचा मुद्दा हा आता संयुक्तिक नाहीये. त्यामुळे विश्व हिंदू परिषद असो किंवा बजरंग दल असो, या कोणत्याही संघटनांनी, हिंदुत्ववादी संघटनांनी सुद्धा या संदर्भात टीका टिप्पणी करताना भान ठेवायला हवं, जबाबदारी ओळखायला हवी, अशा पद्धतीचं किंवा असा मथितार्थ असलेलं निवेदन आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून केलं गेलेलं आहे. ही अत्यंत कौतुकाची आणि तितकीच मोठ्या मनाची ही कृती आहे किंवा हे वक्तव्य आहे असं आपण म्हणू शकतो. दुसऱ्या बाजूला नितेश राणे यांच्यावर कारवाई करा, कारण नितेश राणे हे खूप भडकाऊ बोलतात. अबू आझिम आझमी यांना टक्कर देण्याच्या प्रयत्नात नितेश राणे यांच्याकडून होणाऱ्या चुका या सुद्धा आता भाजप नेत्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांना तशा पद्धतीची समज देण्यात आल्याचं चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलेलं आहे. अर्थात मला अशी समज दिली नाही अशी बाजू मांडून आपलं स्वतःचं जे काही एकूणच प्रस्थ आहे ते सावरण्याचा प्रयत्न हा नितेश राणे यांनी केलेला होता. पण जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी त्यांनाही अशा सूचना केलेल्या आहेत, यावेळेला दोन्ही बाजूंनी हे प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण नागपूरमध्ये जी काही तोडफोड झालेली आहे, जाळपोळ झालेली आहे, वाहनांची नासधूस झालेली आहे आणि इथे सगळा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या काही लोकांनी पोलिसांवर पण हल्ले केलेले आहेत आणि ही गोष्ट महाराष्ट्रासारख्या राज्याला परवडणारी नाहीये. त्यामुळे पोलिसांच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी हल्ले केले, ज्यांनी ज्यांनी पोलिसांना इजा पोचवली आहे त्या सगळ्यांचा बंदोबस्त करणं हे आता आपल्या होमपिचवर देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी सगळ्यात मोठं काम आहे. देवेंद्र फडणवीस हे काही आक्रमक प्रवृत्तीचे नेते नाहीत, पण आता त्यांनी या संदर्भामध्ये एका कुशल प्रशासकासारखी, बघा मुद्दा काय आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये समाजवादी पक्षाचा नेता आणि ज्येष्ठ आमदार अबू असीम आझमी हे औरंगजेबाला चांगला प्रशासक म्हणायला गेले आणि तिथून हा सगळा वाद आला, तिथून हा सगळा वाद सुरू झाला. तो वाद तिथून औरंगजेबाच्या कबरीपर्यंत गेला, ती कबर काढून टाका, तोडून टाका, फोडून टाका इथपर्यंत मुद्दा गेला. पण या कबरीला संरक्षण देणं हे आता राज्य सरकारचं काम आहे अशी भूमिका सुद्धा देवेंद्र फडणवीसांना मांडावी लागली आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस हे उत्तम प्रशासक आहेत. आतापर्यंत त्यांचा गृहमंत्री म्हणून जरी ट्रॅक रेकॉर्ड हा खूप कौतुकास्पद नसला किंवा तो सगळ्यांना भावणारा नसला तरी आता हीच वेळ आहे की आपण किती उत्तम प्रशासक आहोत, पोलिसांच्या मागे आपण किती खंबीरपणे उभे राहू शकतो, दोन्ही समाजांना शांत करत असताना तटस्थतेची भूमिका कशी घेऊ शकतो हे आता देवेंद्र फडणवीस यांना दाखवावं लागेल. नागपूर पोलिसांनी आपले जीव धोक्यात घालत हे शहर किंवा ही उपराजधानी आणि एक महत्त्वाचा या राज्यातला भाग शांत करण्यासाठी प्रचंड मोठे प्रयत्न के सुरू केलेले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय नागपूरमध्ये आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं होमपीच सुद्धा नागपूर आहे. इतर म्हणजे मध्य प्रदेश असो किंवा आंध्र प्रदेश असो, अशा राज्यांना जवळचा असलेला हा प्रदेश शांत करणं हे आता मुख्यमंत्री, त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ, राज्यातले वेगवेगळ्या पक्षांचे नेते, पोलीस यांचं महत्त्वाचं काम आहे. त्याचबरोबर मित्र हो, मला आपल्या सगळ्यांना टाईम महाराष्ट्राच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे की आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून येणारे धार्मिक तेढ बिघडवणारे किंवा धार्मिक दंगे वाढवणारे जे काही फुटेजेस असतील ते कृपया फॉरवर्ड करू नका. पुढच्या आपल्या कोणाला मित्रांना, सहकाऱ्यांना कुणालाही ते पाठवू नका, अशा पद्धतीचं आवाहन आम्ही आपल्याला करतोय. आणि हे जर आपण करू शकलो तर एक शहर, एक उपराजधानी आणि एक राज्य हे अधिक शांतपणे आणि गुण्यागोविंदाने नांदू शकेल. त्यासाठी मुख्यमंत्री किंवा मंत्री, सत्ताधारी किंवा विरोधक याहीपेक्षा माणूस म्हणून आणि या राज्याचा नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी आपापली जबाबदारी ओळखायला हवी. पोलिसांसमोर खडतर आव्हान आहे की या दंगेखोरांवर कारवाई करण्याचं आणि तुमच्या आमच्यावर जबाबदारी आहे ही दंगल किंवा हा दंगा किंवा हे वातावरण चिघळणार नाही यासाठी आपल्या स्मार्टफोनवर येणारे किंवा आपल्या फोनवर येणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याची खातरजमा केल्याशिवाय त्याच्या बाबतीत कोणतीही अशी कृती करू नका की घरात बसून तुम्ही अडचणीत याल. फहीम खानने जे केलेलं आहे त्याची किंमत फहीम खानला चुकवावी लागणार आहे आणि फहीम खानने इथल्या काही मुस्लिम धर्मियांना एकत्र करण्याचा, रस्त्यावर उतरवण्याचा, त्याचप्रमाणे शस्त्रास्त्र जमवण्याचा प्रयत्न केला, त्यावर पोलीस नियमाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे कारवाई करतील. पण आत्ता ज्या औरंगजेबाला अबू अझीम आझमीने कुशल प्रशासक म्हटलं आणि वाद सुरू केला, त्याच अबू अझीम आझमी ज्या विधिमंडळात बसतात त्या विधिमंडळाचे आणि राज्याचे प्रमुख असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या समोरचा टास्क हा आपण किती प्रशासक चांगले आहोत, लोकाभिमुख आहोत आणि लोकनेते आहोत हे दाखवण्यासाठी त्यांना पुढचे काही तास, दिवस रात्र आणि अहोरात्र काम करावं लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, फहीम खान सारखी व्यक्ती ही व्यक्ती नसून ती एक प्रवृत्ती आहे का? फहीम खानवर अत्यंत कडक कारवाई करण्याची वेळ आणून पोलिसांनी राज्याच्या जनतेसमोर एक वेगळा आदर्श ठेवण्याची वेळ आलेली आहे.
औरंगजेब उत्तम प्रशासक होता असं म्हणत अबू आझमींनी हे सगळं सुरू केलं. आता देवेंद्र फडणवीस हे उत्तम प्रशासक आहेत हे त्यांना पटवून देण्यासाठी प्रचंड मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे, हे आपल्याला पटतंय का? जर पटत असेल तर आपण आमच्या इनबॉक्समध्ये आपली जी काय प्रतिक्रिया असेल ती आम्हाला लिहून कळवा. ती प्रतिक्रिया संक्षिप्त शब्दात असेल आणि संसदीय शब्दात असेल तर तिचं स्वागत केलं जाईल. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि त्याचबरोबर आपल्या स्मार्टफोनची पण काळजी घ्या. सतत आमच्याशी कनेक्ट राहा. धन्यवाद.